गेले अनेक दिवस महाराष्ट्रासह देशातली जनता ज्या दिवसाची वाट पाहत होती, मला असं वाटतं तो दिवस आता हळूहळू जवळ येतोय. येत्या काही दिवसातच या भिवंडी लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान होणार आहे आणि या मतदानाच्या माध्यमातून महाविकास आघाडीने एक समर्थ पर्याय या भागातील काही लोकांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. ज्यांना ज्यांना आतापर्यंत वाटत होतं की या ठिकाणी खासदार कसा असला पाहिजे, तर मला असं वाटतं महाविकास आघाडीने दिलेला हा समर्थ सक्षम असा पर्याय या भागातील लोकांना दिलेला आहे. सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे हे नाव आज सगळ्या भिवंडीच्या लोकसभेमध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर परिचित आहे. आपलं दातृत्व, आपलं कर्तृत्व आणि आपलं नेतृत्व याचा त्रिवेणी संगम जर कुठे असेल तर तो सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या माध्यमातून झालेला आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतो. या संपूर्ण भारतामध्ये लोकांवरती ज्या प्रकारचे अत्याचार केले जातात, मग जे श्रीमंत आहेत अशा लोकांना आपल्या पक्षाकडे वळवण्यासाठी ईडी, सीबीआय, त्याचबरोबर इन्कम टॅक्स, पोलीस यंत्रणा यांचा वापर केला जातो. काल आपण अमरावतीमधली घटना पाहिली असेल. निवडणुकीसाठी स्वतः प्रचाराच्या दरम्यान रॅलीचं परमिशन घेऊन सुद्धा बच्चू कडूंना रॅलीची परमिशन नाकारली गेली. का? तर या देशाचे केंद्रीय गृहमंत्री त्या ठिकाणी येतात. संविधान सांगतं की या देशातला प्रत्येक माणूस हा समान आहे, प्रत्येक माणसाला समान हक्क आहे आणि त्या अनुषंगाने आमचे हक्क, आमची लोकशाही, आमचं संविधान हे जर आम्हाला वाचवायचं असेल तर आम्हाला सगळ्यांना पुनश्च एकदा संघटित होऊन लढण्याची वेळ आलेली आहे. आणि त्यामुळे गेल्या दहा वर्षामध्ये या ठिकाणी असलेल्या खासदारांनी काय केलं, तर आमचे खासदार आम्हाला येऊन या ठिकाणी भेटले का? नाही. परंतु आता आता ज्या ज्या ठिकाणी कुठे काही समजलं की झालंय त्या ठिकाणी खासदार लगेच धाव मारतात. रस्त्याचा प्रश्न या भिवंडी वाड्याचा गेले अनेक वर्ष प्रलंबित आहे. मामा, आपल्याला माहिती आहे की सातत्यानं या रस्त्यावरती अनेक मोठे मोठे अपघात झाले. ज्या ज्या वेळेला अपघात झाले त्या त्या वेळेला या ठिकाणची सर्वसामान्य जनता त्यांनी आवाज उठवला, मात्र कोणत्याही प्रकारचं काम या रस्त्यासंदर्भात झालं नाही. ही खंत या ठिकाणच्या लोकांची आहे. जलजीवन मिशनच्या माध्यमातून गेले अनेक दिवस जे काम या भागात व्हायला पाहिजे होतं, आजही भगिनींच्या खान डोक्यावरचा खान खांदा उतरला नाहीये. तर हा सुद्धा भ्रष्टाचाराचा जलजीवनचा जो मामला आहे तो रोखण्यासाठी इकडे एक समर्थ सक्षम पर्याय हवा होता. आणि आम्हाला असं वाटतं मामा आपल्या रूपानं महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, आमचे राष्ट्रवादीचे सन्माननीय अध्यक्ष ज्यांना महाराष्ट्र जाणता राजा म्हणून ओळखतो असे शरदचंद्रजी पवार, ज्यांचा उल्लेख मी वीरपत्नी असा करते, अशा काँग्रेसच्या आमच्या सोनियाजी गांधी या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये महाविकास आघाडीतले इतर घटक पक्ष, मग आमचे आप असेल, समाजवादी पक्ष असेल, कम्युनिस्ट पार्टी असेल, या सगळ्यांचं एकमेव असं जे नेतृत्व मोठ्या प्रमाणावर उभं राहतं ते समर्थ पर्यायाच्या माध्यमातून बाळ्यामामा म्हात्रे यांचं नाव आज जनतेच्या तोंडामध्ये आहे आणि आपली निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस. आता ही तुतारी एवढ्या जोरात फुंकायची आहे की यांचे कान बधीर झाले पाहिजे आणि यांनी आपला गाशा गुंडाळून आमचा लोकसभेचा मतदारसंघ गुंडाळून बाहेर निघून गेलं पाहिजे. आता एकच आमची हाक आणि एकच तुमच्यापर्यंत सांगणं, आमची निशाणी आहे तुतारीवाला माणूस. आमची निशाणी तुतारीवाला माणूस. अरे हमारा खासदार कैसा हो?
मामा जैसा हो.
हमारा खासदार कैसा हो?
मामा जैसा हो.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.